राकट देशा कणखर देशा फुलांच्या हे देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा. समस्त हिंदुस्थानामध्ये, फक्त समस्त हिंदुस्थानामध्ये नाही तर संपूर्ण जगामध्ये महाराष्ट्र राज्याची जी उल्लेख किंवा महाराष्ट्र राज्याची जी व्याख्या आहे ती व्याख्या फक्त एका व्यक्तीमुळे सगळ्या जगाला कळाली, ते म्हणजे सिंहासनाधीश्वर, सगळ्यांचे जवळचे आणि सगळ्यांचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला आज साडेतीनशे वर्ष पूर्ण झाली आहेत. तीनशे एक्कावन्नावं वर्ष आजपासून सुरू होणार आहे. रायगडावर खरंच खूप चांगल्या पद्धतीने राज्याभिषेक सोहळा आज देखील पार पडत आहे आणि याच सगळ्या सोहळ्याचं औचित्य साधून आज आपण आलो आहोत अहिल्यानगर येथे. अहिल्यानगरमध्ये महाकरंडक स्पर्धा असते, दरवर्षी ही महाकरंडक स्पर्धा असते आणि याच साडेतीनशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल, महाराष्ट्राच्या राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आज अहिल्यानगर महाकरंडक येथे खूप चांगल्या पद्धतीने एक देखावा उभा केला आहे. देखावा बोलण्यापेक्षा मित्र बोलेन की महाराजांच्या काळातील जे कोणती शस्त्र होती, त्यांच्या काळातली जी नाणी होती, त्यांचं एक सुंदर प्रदर्शन आज आपण इथे बघणार आहोत. आणि याच प्रदर्शनाबद्दल आणि याच सगळ्यांच्या नाण्यांबद्दल किंवा कोणती शस्त्र कशा पद्धतीने वापर व्हायचं किंवा कोणत्या शस्त्रांचं किती महत्त्व आहे या सगळ्याबद्दल माहिती देण्यासाठी आज माझ्यासोबत एक खूप सुंदर असे विश्लेषक आहेत, माझ्यासोबत आहेत अमरसिंह पाटील सर. सर, सगळ्यात आधी खरंच खूप धन्यवाद, कारण का दरवेळेला कुठे ना कुठेतरी असं प्रदर्शन हे भरलंच जातं, पण आज मला पर्सनली एक गोष्ट आवडली, ती म्हणजे इंटरव्ह्यू सुरू होण्याच्या आधी मी सरांना फक्त एखाद्या नाण्यांबद्दल विचारलं की सर, होन आणि नाण्यांमध्ये काय फरक आहे. सरांनी खरंच खूप सुंदर पद्धतीने मला ते सांगितलं सुद्धा. सुरुवात तुमच्यापासून करायला आवडेल मला. किती गर्वाने, किती प्राऊड वाटतं की महाराजांचा जो काही वारसा आहे तो मी माझ्याकडून माझ्या मुलीपर्यंत आता सोपाता सोपवतोय आणि जी जे काही काम महाराजांनी आपल्यासाठी केलं, समस्त महाराष्ट्रासाठी, समस्त हिंदुस्थानासाठी केलं आहे, त्यासाठी काहीतरी आपण करतोय. किती प्राऊड वाटतं सर, काय सांगाल?
अ, खरंच अ, निशब्द आहे. ह्या गोष्टी खरोखर महाराजांना अ, डोक्यावर मिरवणं ही खरोखर अ, आता स्टाईल झालेली आहे. मात्र महाराजांना डोक्यात घेणं आता गरजेचं आहे.
बरोबर,
अभ्यास करणं, महाराजांच्यावरती युद्धनीती असेल, त्यांची अ, गनिमी कावा असेल, या ह्याच्यावरती अभ्यास होणं खरोखर गरजेचं आहे. कारण आता आपली आत्ताची पिढी भरकटली आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आता छत्रपती शिवाजी महाराजांचे अबोल साक्षीदार असलेली ही शस्त्र आहेत. म्हणजे खरोखर हे जर का नष्ट तर आपला इतिहास नष्ट म्हणता येईल.
बरोबर आहे.
कारण आता अशी अवस्था आली आहे की तुम्ही पुरावा दाखवा आणि हेच पुरावे आहेत इतिहासाचे अबोल पुरावे.
बरोबर आहे.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं साडेतीनशे वर्ष राज्याभिषेक आहे, त्यावेळी आपण त्या कालखंडामध्ये साडेतीनशे वर्ष राज्याभिषेक वेळी काढलेली नाणी आपण पाहू शकताय. त्यांना दिलेला सं जो सिम्बॉल आहे किंवा माहिती आहे नाणेवाटी महाराजांनी दिलेली ती अफाट मोठी आहे, ती आजही आपल्याला प्रेरणादायी करते.
नक्कीच नक्कीच.
त्याचबरोबर भरपूर मावळ्यांनी आपल्या पूर्वज हे योद्धा होतेच आणि ह्याच योद्ध्यांनी स्वराज्य कसं राखलं, आपला महाराष्ट्र कसा जपला आणि तो कशा प्रकारे जपला, कारण आपल्याला शस्त्राविषयी उत्कंठा आहे, कारण ते ब्लडमध्ये आहे आणि ह्या ब्लड मग आपल्याला सळसळत करायचं असेल तर खरंच ह्या शस्त्रदानाला भेट दिली गरजेची आहे.
बरोबर आहे. नक्कीच नक्कीच. नाही, मला सुद्धा हेच, कारण का ना आता बोलताना सुद्धा अंगावर काटा येतो सरांचं. सर ना सुद्धा सर सुद्धा एवढे असे भावूक होतात ना कधी कधी, कारण का मला तेच वाटतं की जो व्यक्ती महाराजांबद्दल मनापासून आतमध्ये जात असेल ना त्या व्यक्तीच्या डोळ्यामध्ये पाणी येतच येतं. कारण का एक तो जवळीक आहे, एक तो कोपरा आहे जो कधीच कोणाच घेऊ शकत नाही. सुरुवात तर इथून झाली आहे, बाकी शस्त्र आपण बघणारच आहोत. महाराजांनी कोणते कोणते शस्त्र वापरले, त्याचा वापर काय काय होता हे तर आम्ही तुम्हाला सांगत आहोत. एक थोडा वेळ घेऊया आपण, आपण आपली शस्त्रसुद्धा बघूया आणि किती इतिहास महत्त्वाचा आहे आपल्यासाठी ते सुद्धा बघूया. बरं, तर ज्या पद्धतीने सुरुवात केली ना मी की महाराजांनी त्यांच्या काळामध्ये ज्या पद्धतीचे शस्त्र किंवा जे शस्त्र वापरले त्याचे पुरावे, जसं सर बोलले की आत्ताची पिढी ही पुरावे मागते, तर पुरावे कोणते आहेत, तर हे बोलके शस्त्रच आहेत. काय सांगाल एकंदरीत सर? मी आता माझ्या माहितीनुसार मला तलवार आणि दांडपट्टा माहीत आहे, पण ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा महाराजांचे खूप काही शस्त्र असतील. तुमच्याकडूनच ऐकायला आवडेल की कोणते कोणते शस्त्र होते, काय काय सांगाल त्याबद्दल?
आज आपण महाराजांची कुठलेही समकालीन पोस्टर घ्याल किंवा चित्र घ्याल त्याच्यामध्ये तुम्हाला पाहता येईल की महाराजांच्या डाव्या हातामध्ये आहे ही धोप आहे, त्याला मराठा स्टेट धोप म्हणतात.
अच्छा.
धोप ही बरेच जे शिलेदार लोक असतात, जे घोडदळ असतात ते यूज करत होते. त्याबरोबर महाराजांच्या प्रत्येक चित्रामध्ये ही तुम्हाला धोप दिसेल. उजव्या हातामध्ये आहे हा पट्टा, तर तो पट्टा तुम्हाला इकडे दाखवण्यात आहे. म्हणजे महाराजांची जी शस्त्र होती त्यांच्या प्रत्येक चित्रामध्ये हे दोन शस्त्र आणि तिसरं आहे त्यांच्या शैलामध्ये अडकलेली ही कट्यार. आता तुम्हाला ही कट्यार असेल. म्हणजे महाराजांचं एक वेगळं पण असं होतं की प्रत्येक मावळ्यांच्याकडे किंवा प्रत्येक माझ्या सैन्याकडे ही शस्त्र असणं गरजेचं आहे.
अच्छा.
कारण लांब पल्ल्याची किंवा आधुनिक शस्त्राशिवाय तुम्हाला युद्ध करता येणार नाही आणि ते जिंकण्यासही येणार नाही.
नक्कीच नक्कीच.
म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा युग काय होता की शस्त्रावरती असणार प्रेम आणि त्यांच्या वेगवेगळी असणारे शस्त्र महाराजांनी खरोच आपल्यासाठी दिलेली ही देणगीच म्हणावं लागेल.
नक्कीच. म्हणजे असं बोलायला हरकत नाही की महाराज कोणत्याही मोहिमेला निघायचे तेव्हा हे तीन शस्त्र त्यांच्यासोबत असायचे असायचे.
शस्त्र असायचे हो बऱ्यापैकी. महा सगळ्यात महत्त्व म्हणजे कुठली युद्धभूमी कुठली आहे, त्याची भौगोलिक रचना कशी आहे, तो प्रदेश कसा आहे, त्या प्रदेशानुसार शस्त्र बनली होती.
बरोबर. अच्छा
आता आपल्याला ही घोड्यावरती ही आपल्याला कमरेला अडकताच येत नाही.
अच्छा.
हां, कारण म्हणून महाराजांची बघा ना धरलेली तलवार अशी आहे, ही घोड्यावरती आहे.
बरोबर.
म्हणजे शस्त्र कुठल्या ठिकाणी कशी वापरायची ह्याचं एक शास्त्र होतं.
हम्म, हम्म. नक्कीच.
म्हणून शस्त्र हे शास्त्र कधी म्हटलं जातं.
क्या बात आहे, क्या बात आहे. हे मला पहिल्यांदा कळायला, कारण का मला वाटायचं की महाराजांच्या शैलामध्ये जी तलवार असायची ती नेहमी, हा पण ती धोप धोप असायची, तलवार नसायची ते. कारण का धोप आणि तलवारमध्ये खरंच तेवढं डिफरन्स आहे, तसं बोलायला काही हरकत नाही.
फरक पडतो, डिफरन्स पडतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता धोप आणि तलवार जी लांब पल्ल्याची आहे त्याला धोप, आणि धोपेमध्ये काही प्रकार आहेत. आपल्याला पुढे गेला तुम्हाला धोपे म्हणजे काही बदल झाले हे तुम्हाला सांगेन.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे धोप ही आहे ना ती बऱ्यापैकी घोड घोड्यावरती असणाऱ्या लोकांना, म्हणून समकालीन जे चित्र आहे त्याच्यामध्ये धोपानी धोपेचं वैशिष्ट्य इतके की जगातली सर्वोत्तम जी तलवार म्हणता येईल तरी आता ती धोपी म्हणावं लागेल आपल्याला.
बरोबर. अच्छा, क्या बात है.
आणि दुसरी म्हणजे आपल्या महाराष्ट्र शासनाने ह्या वर्षी आपल्याला राज्यशस्त्र जे म्हटलेलं आहे ते आपल्याला राष्ट्रीय पट्टा म्हणजे महाराष्ट्र शासनाने ह्या वर्षी साडेतीनशे वर्ष पूर्ण झालेत आणि ह्यासाठी एक आमच्या शस्त्र संग्राहक आणि महाराष्ट्रात एक गौरवशाली एक गोष्ट महाराष्ट्रासाठी एक केली किंवा आपल्यासाठी केली ते म्हणजे राज्यशस्त्र म्हणजे महाराष्ट्राचा आपला हे पट्टा आज ह्या वर्षीपासून आपलं चालू केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. वा, क्या बात है. म्हणजे साडेतीनशे वर्ष लागली आणि आत्ता ह्या शस्त्राला शस्त्राची भेट असे मिळाली आहे.
आणि आपल्याला या शस्त्राला शस्त्रांची भेट बरोबर.
पुढे खूप सारे शस्त्र आहेत, चला तर पुढचे शस्त्र बघूया आपण. धोप आणि तलवारीमधला फरक तर मला कळायला आहे, पण ज्या तलवारी होत्या त्यासुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या होत्या. आणि मी बघतो इकडे की खूप साऱ्या अशा तलवारी आहेत, पण प्रत्येक तलवारीचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. प्रत्येक तलवार ही आधीच्या तलवारीपेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. असं नाही की एकच पद्धतीची तलवार आहे आणि त्याच्याच पाठीमागचं वैशिष्ट्य काय किंवा त्याच्यामधले किती डिफरन्स आहे, किती फरक आहे आणि किती साम्य आहे. सर काय सांगाल?
शस्त्र म्हणजे विविधतेने नटलेलं एक दागिनाच म्हणावं लागेल, कारण शस्त्र हेच पुरुषाचा दागिना असतो. आणि शस्त्र कसे असतात तर पाहता आता हे एक सैनिकी मराठा कटार ही परज आहे म्हणून याला मराठा म्हणजे मराठा जे डिफेन्ससाठी शस्त्र होते ते बऱ्यापैकी परज ही डिफेन्सचं काम करत होती.
अच्छा,
म्हणजे एक प्रकार ढालीचं काम, म्हणजे हातावरती जो वार येणार आहे तो दांबला थांबला गेला पाहिजे म्हणून परजची वापरणी.
बरोबर बरोबर.
ही अशा प्रकारे ही पायदलातील असणारी मराठा पद्धतीची तलवार आहे.
अच्छा, बरोबर.
आता बघा, सर्वप्रथम तुम्हाला एक गोष्ट म्हणतो की आपण आता कधीही जाताना कधीही म्हणतो की मी ज्या एक्झिबिशन जातो त्यावेळी एक गोष्ट मला प्रामुख्याने येते की हत्यारे आणलेत का, म्हणजे मला हे प्रश्न पडतो हत्यारे म्हणजे काय असतात.
हम्म, हम्म. हत्यार आणलेत का? हां हां, बरोबर.
म्हणून ॲक्च्युली मी त्यांना म्हणतो की पहिलं आपण जे पाहतोय ही हत्यारं ही शस्त्रच आहेत, कारण आपण स्वतःचं रक्षण करण्यासाठी, कारण परकीय आक्रमण आपल्याकडे आली होती आणि ती थोपवण्यासाठी आपण उगारलेले आहे ते, म्हणून ही शस्त्रच आहेत, कारण ती आपलं रक्षण करण्यासाठी वापरलेले आहेत, त्यांना शस्त्र म्हणावं.
हां, बरोबर बरोबर. हम्म, हम्म.
आणि इथून पूर्ण हा एक शब्द आपण पाहावं की जे जे आहेत आपल्या महाराजांची किंवा त्या काल समकालीन जे वापरलेले आहेत त्यांना हत्यार न म्हणता शस्त्रच म्हणावं.
बरोबर. क्या बात आहे. म्हणजे असं सु असं सुद्धा बोलणं खरंच खूप महत्त्वाचं आहे, कारण का हत्यारं पूर्ण वेगळी असतात, शस्त्र वेगळे असतात.
वेगळे वेगळे असतात
आपल्या संरक्षणासाठी ज्या गोष्टींचा वापर केला जातो ती शस्त्र आणि हत्यारं ती वेगळीच, ज्याचा वापर आपण दुसऱ्या कोणत्या कामासाठी हो- व्हायचं.
केलं शस्त्र म्हणावं, वेगळे असतात मारण्याची मारणे वापर.
बरोबर बरोबर
आता तुम्हाला आता दोन पॅनल तुम्हाला दिसेल.
बरोबर.
आता ही मध्ये खांडा म्हणून नाही काय, आपण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये मूर्तिशास्त्राला पण जास्त महत्त्व आहे आणि आपले जेवढे देवदेवता आहेत त्यांच्या हातामध्ये ही एक शस्त्र असतं, त्याला खांडा म्हणतात.
हम्म, हम्म. अच्छा
ते स्टेट असतं, आतला स्टेट शस्त्र आपलं भारतीय वंशाचं आहे. आता वंश वंश म्हणजे कसं ह्याला जे निमूत आहे ते माशाचं टोक असतं ना, शिपूट असतं तसं दिसतं.
अच्छा. हम्म, हम्म. बरोबर.
आणि हा आपल्याला खांडा, आता हा खांडा आणि ह्या खांड्यामध्ये वेगळं कसं, आता भरपूर लोक म्हणतात की शस्त्राचं वजन जास्त होतं, संभाजीराजांच्या शस्त्राचं वजन चाळीस किलो होतं किंवा काय. सगळ्यात महत्त्व म्हणजे आता त्याचं एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आपल्याला युद्ध सकाळी सूर्य उगवल्यापासून मावळेपर्यंत करायचे युद्ध फिरायचं, मारायचं, युद्धांना शत्रूला मारायचं, काय करायचं आपल्याला, आपलं मनगट एवढं पाहिजे. म्हणून त्यासाठी हेवी शस्त्र कधीच उपयोग येत नाही शस्त्र युद्धामध्ये.
अच्छा,
युद्धामध्ये लाईट वेट बरं बऱ्यापैकी जेवढे आता जवळजवळ साडेचारशे पाचशे शस्त्र आहेत, मग आता दीड किलोच्या वरती शस्त्र नाहीत. आता ही शस्त्र काय आहे मोठं, तर हा नजराणा आहे, म्हणजे ही भेटवस्तू आहे.
ओके, भेटवस्तू.
म्हणजे त्या काळामध्ये कुठल्याही योद्ध्याला किंवा पाहुणे आले तरी पण तलवार देणे पद्धत.
हम्म, हम्म.
आत्ता पण आपण बघा कुठल्याही राजकीय व्यासपीठावरती आपण तलवार देतो, मग त्याच प्रकारे ही नजराणा प्र प्रकार असतो आणि याचे वेट जास्त असतं, म्हणजे तो दिसायला पाहिजे म्हणून हे युद्धामध्ये हे आहे आणि नजराणा आहे.
तलवार देतो, बरोबर. अच्छा,
म्हणून आपल्याला एक समजणं गरजेचं आहे की युद्धामध्ये वापरलेले शस्त्र एक दीड किलोच्या आसपास असतात, चाळीस तीस चाळीस किलोची कुठली शस्त्र नसतात, ते असतात ती नजराणे किंवा देवाला दान केलेली शस्त्र असतात.
बरोबर. म्हणजे असं बोलायला काही हरकत नाही की जे रीलवर वगैरे आता येतात ना की महाराजांची एवढी त्या वीस किलोची तलवार, तीस किलोची तलवार, पण ती तलवार नसून तो खंडा असायचा, न- नजराणा असायचा.
हां हां म्हणजे हो हो नजराणा नजराणा असतो. हो.
वा, क्या बात आहे. मला पुढे गेल्यावर ना सर, मी जे सुरुवातीला बोललो की काही नाण्याने काही होण होते ना, त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार होते, ते सुद्धा मला मी सरांनी मला सांगितलं आहे. पण तुम्ही सुद्धा सर प्रेक्षकांना सांगा की काय फरक आहे दोन्ही नाण्यांमध्ये, दोन्ही होणींमध्ये, काय सांगाल त्याबद्दल?
छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्यावेळी राज्याभिषेक होता त्यावेळी ब्रिटिश अधिकारी राज्याभिषेकला आले होते. ब्रिटिश अधिकारी राज्याभिषेक आल्यानंतर महाराजांनी त्याच्या आधी राजापूर उठलं होतं आणि ब्रिटिश अधिकारी यांना माहीत नव्हतं की राज्याभिषेक होणार आहे महाराजांचा.
बरोबर.
ब्रिटिश अधिकारी गेल्यानंतर मग तिची भरपाई म्हणून महाराजांकडे काही अटी टाकतो आणि त्यातली एक अट जे आहे चलन तो ते छत्रपती शिवाजी महाराज नाकारतात.
बरोबर.
तो ब्रिटिश अधिकारी आपल्या डायरीमध्ये असं लिहितो की छत्रपती शिवाजी महाराज त्याला असं म्हणतात की परकीय चलन माझ्या प्रांतात चालणार नाही.
अच्छा.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेकला स्वतः चलन काढलं, त्याला तांब्याची शिवराई आणि सोन्या सुवर्ण होऊन त्या नाण्यावरती असं लिहिलेलं आहे एका बाजूला दोन लांगीमध्ये छत्रपती आणि दुसऱ्या बाजूला श्री राजा शिव असे दोन अंकित केलेलं आहे.
हम्म. सुवर्ण हो.
आणि जे ह्याच नाण्याला म्हणजे जे शिवराय आणि सुवर्ण होनला आज म्हणजे ह्या वर्षी चालू आहे, एक तीनशे एक्कावन्न वर्ष पूर चालू आहे आणि साडेतीन वर्ष पूर्ण आहे.
बरोबर.
आपण म्हणतो राज्याभिषेकला जेवढी वर्ष आलेत तेवढी ह्या नाण्यांना वर्ष आलेली आहेत, म्हणजे इतकं महत्त्व ह्या नाण्यांचं आहे.
क्या बात है.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे छत्रपती महाराजांनी ज्यावेळी नाणी काढली त्याच्यावरती असणारा संदेश हा खरोखर प्रेरणादायक आणि आपल्याला उमेद भरून देणार आहे. कारण आम्ही ज्यावेळी नाण्यांचा अभ्यास करत होतो त्यावेळी जवळजवळ साडेसातशे आठशे नाण्यामध्ये त्याच्यावरती चंद्र, सूर्य, पाणी, डोंगर, फुले, झाडे, विविध प्रकारचे शिवपिंड असतील, शस्त्र यांचे सिम्बॉलिंग मला मिळाले.
नक्कीच.
म्हणजे हे सिम्बॉलिंग का असावेत हा प्रश्न खरोखर विचारणं म्हणजे आम्हाला अभ्यास करण्याजोगा म्हणजे अतिशय आम्ही मोहित पडलो की बाबा हे कशासाठी असतील. तर अभ्यास करताना असं समजलं की महाराजांनी त्यावेळी नैसर्गिक साधन समृद्धीचे आणि नैसर्गिक घटकांचे जतन संवर्धन होणे गरजेचं आहे आणि हे जतन संवर्धन घटल्याशिवाय आपल्याला फ्युचरमध्ये आपल्याला खरोखर आपल्याला आपण जगू शकत नाही.
बरोबर, बरोबर. नक्कीच.
कारण आपल्याला युद्ध नव्हती ही गनिमी काव्याची सह्याद्रीच्या द दरीखोऱ्यात म्हणजे झाडांचे रक्षण हे खरोखर महत्त्वाचे होते.
बरोबर.
त्याप्रकारे हे सिम्बॉल महाराजांनी त्या नाण्यामध्ये पाडले होते आणि ह्याचेच महत्त्व आजही आपण आपले शासन झा पाणी अडवा पाणी जिरवा झाडे लावा आज करतं.
बरोबर.
मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी आपण हा संदेश दिला होता.
क्या बात है. म्हणजे फक्त नाणी किंवा चलन बनवायचं म्हणून महाराजांनी बनवलं नव्हते की निसर्गामध्ये ज्या कोणत्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टींच्या मागे काही ना काहीतरी संदेश आहे, तो संदेश सुद्धा महाराजांना द्यायचा होता.
या गोष्टी गोष्टी आहेत.
पुढे ना सर मला कट्यार पण आपण बघितलं, त्याच्यानंतर मला दांडपट्ट्याचे सुद्धा काही प्रकार दिसत आहेत. वेगवेगळ्या दांडपट्ट्याचं वेगवेगळं महत्त्व आहे. थोडक्यात आम्हाला दांडपट्ट्याबद्दल सुद्धा माहिती द्या.
आता दानपट्टा म्हणजे मराठ्यांचं सगळ्यात चांगलं शस्त्र.
अच्छा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या दानपट्ट्याचं नाव यशवंत होतं.
अच्छा.
हां, आता सगळ्यात महत्त्वाचं दानपट्टा हा कसा काय होतात म्हणजे एक पद्धत आहे जी तलवार आहे, म्हणजे दहा तलवारीला डिफेंड जो करतो ना त्याला दानपट्टा करतो.
हम्म.
दानपट्टा is equal to तलवार.
अच्छा.
आणि जो विटा आहे तुम्हाला पुढे दाखवतो, विटा होतो म्हणजे हे दहा पट्टेकरी is equal to विटेकरी, म्हणजे बऱ्यापैकी हे पट्टे असतात ना, हे बऱ्यापैकी मराठ्यांच्या सगळ्याच अस्तित्वाचं शस्त्र मानलं जातं.
हम्म, हम्म. विटा, क्या बात. हम्म, हम्म. अच्छा.
आता ह्याच्यामध्ये काय होतं, आता आपल्याकडे आता खोगळे लहान असतात दानपट्टे, म्हणजे काय आलेलं आहे ज्यावेळी ब्रिटिश आणि मराठी आक्रमण करायला लागले त्यावेळी शस्त्रबंदी काढला, म्हणजे शस्त्रबंदी आता आता पण शस्त्रबंदीच आहे, कायदा आपल्याकडे लागू आहे.
बरोबर. बरोबर, हो हो.
त्यावेळी काय केले, जेवढी शस्त्र आहेत ती जमा केली आणि ज्यांच्याकडे आहेत पूजेची आहेत ती डिस्पोज केली, म्हणजे कट केली, कट करून दिली.
अच्छा. बरोबर.
मग आपल्याला बऱ्यापैकी आपल्या पिढीला पुढच्या पिढीला युद्ध करता आलंच नका न पाहिजे म्हणून शस्त्र जमा केली. मग आता करायचं काय म्हणून ह्याचे ब्लेड आपण लवचिक त्यावेळी बनवले, म्हणजे हे प्रॅक्टिसचे पट्टे, म्हणजे काही ठिकाणी चालू सराव करण्यासाठी.
अच्छा. हम्म. बरोबर. सराव वगैरे, हो हो हो.
आता आम्ही तुम्ही कोल्हापूरला जरी आला तर प्रत्येक गावामध्ये मर्दानी खेळाचे आखाडे असतात आणि हे प्रॅक्टिस असते त्याचं, कारण बॉडी लवचिक व्हावी, मेंटली माणूस स्ट्रॉंग व्हावा ह्या गोष्टी.
बरोबर.
मात्र त्यावेळी पट्टे लवचिक नसून हे स्ट्रॉंगच असतात, कारण त्याचा वार हा मोजका बसला पाहिजे आणि अतिशय घातक बसला म्हणजे हा पट्ट्याचा जो ब्लेड जे आहे आपणला मध्ये मध्ये पिक्चरमध्ये दाखवली ब्लेड असं हलतं, ब्लेड कुठलं हलतं नाही, हा स्ट्रॉंगच असतं, त्याशिवाय तुम्हाला वार बसताच येत नाही.
अच्छा. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर बरोबर बरोबर. नाही म्हणजे असं पण बोलायला हरकत नाही की रील सोशल मीडियावर जे काही दाखवलं जात आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे असं बोलायला हरकत नाही, कारण मला आत्ता कळतंय दांडपट्टा मला सुद्धा सर आजपर्यंत हेच वाटायचं की दांडपट्टा हा पुढून लवचिक असायचा, पण आत्ता कळतंय की तो दांडपट्टा लवचिक नसतो, तो तेवढा स्ट्रॉंग असतो जेणेकरून तो घाव तेवढा तेवढा चांगल्या पद्धतीने बसला पाहिजे. पुढे ना मला जे सगळ्यात आवडीचं माझं शस्त्र म्हणजे वाघनख मी बघितले, कारण का दादरला एक खरंच खूप सुंदर असा सोहळा पार पडलेला, त्या सोहळ्यामध्ये मी वाघनख बघितलेलं आणि कोणालाच परमिशन नसते कोणत्याच शस्त्रांना हात लावायची. त्यानंतर ना खूप सारे वाघनख असे फेक ना वाघनखं सुद्धा आता बनतात, पण वाघनख पकडण्याची सुद्धा तेवढीच महत्त्वाची एक पद्धत असते, कारण का जर आपण चुकीच्या पद्धतीने वाघनख पकडलं तर त्याचा आपल्याला सुद्धा धोका होऊ शकतो. आणि वाघनख बघितलं तर शाहिस्ते खानाची आठवणही होतेच होतेच होते. किती महत्त्व आहे वाघनखांचं सुद्धा शिवकालीन इतिहासामध्ये?
सर्व सांगा म्हणजे म्हणजे आपण सगळ्या शस्त्रामध्ये जे महत्त्वाचं शस्त्र जे पाहिलं जातं, कारण त्यानं इतिहास घडवला, संपूर्ण जगाला नोंद घ्यावी लागली अफजल खान वधाची महाराजांची, आणि ते शस्त्र म्हणजे वाघनख, म्हणजे वाघाच्या नखाचा जो आकार आहे त्याच्यावरून बनवलेले शस्त्र.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आपणला वाटतं की महाराजांच्याकडेच वाघनख होतं.
अच्छा.
आता दुसरी गोष्ट लक्षात घ्या, आपला जो युद्धनीती होती ती गनिमी काव्याची होती आणि प्रत्येक मावळ्याकडे बऱ्यापैकी वाघनखं होतं.
हम्म, हम्म. बरोबर. अच्छा.
आता तुम्ही म्हणाल कशासाठी, कारण गनिमी काव्याचा एक रूल होता की चटपण निघाला पाहिजे आणि ही वाघनख घालून आपल्या झाडावर चढता येतं.
हां. बरोबर, बरोबर.
सगळ्यात महत्त्वाची महत्त्वाची गोष्ट, कारण म्हणून मा- मावळे गायब कुठे होतात, ते गायब झाडावरती होत होते बऱ्यापैकी.
सगळ्यात महत्त्वाचं. अच्छा. हम्म, हम्म, हम्म,
त्याचे लॉक होणे किंवा गड किल्ल्या चढताना ठेवणील दगड असेल त्याच्यावरती लॉकिंग होणे अति चांगलं.
हम्म. बरोबर.
नाही तुम्ही म्हणाला की इजा होऊ शकते, हो इजा होऊ शकते. वाघनखी क्रॅक गेले तर तुमच्या बोटावरती मार बसू शकतो, म्हणजे इतके जबरदस्त. आणि वाघनखीचं आता तुम्हाला बाहेरून जे आणलेलं आपल्याला साताराच्या म्युझियममध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आता ती संधी स- सरकारने केलेली आहे आणि त्या प्रकारे भरपूर वाघनखे समकालीन आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर संग्रहाकडे आहेत आणि ते पाहायला पाहणं खरोखर गरजेचं आहे, कारण वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या प्रांतातील ती वाघनखं आहेत.
हम्म, हम्म, हम्म. क्या बात है, क्या बात है. म्हणजे वाघनखांचा वापर फक्त आणि फक्त मारीसा म्हणजे युद्धासाठी नसा नव्हताच, की त्याचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग म्हणजे मावळ्यांना ज्या पद्धतीने बाहेर निघावं लागायचं गनिमी कावासाठी त्याचा वापर केला जायचा. पुढे सुद्धा खूप सारे शस्त्र आहेत, आपण पुढच्या शस्त्रांकडे सुद्धा जाऊया. राज्याभिषेक सोहळा जेव्हा पार पडला ना, त्यानंतर महाराजांनी त्यांची नाणी आणि त्यांचे जे कॉईन्स होते ते चलनामध्ये आणले. त्यामध्ये सरांनी सांगितलं की तांब्याचे शिवराय आणि सोन्याची जी असते ती सुवर्ण होन.
शिवराई सुवर्ण होल
तर तांब्याचे आपण शिवरायसुद्धा इथे बघू शकतो, सुवर्ण होनसुद्धा बघू शकतो आणि वाघनखसुद्धा बघू शकतो.
वाघनख.
सर, काय फरक होता सुवर्ण होन आणि शिवरायमध्ये?
नाण्याची किंमत समकालीन म्हणजे त्या कालखंडामध्ये जी धातू आहेत तिची निर्मितीवरती अवलंबून होतं आणि सोनं हे त्यावेळी कमी होतं आणि बऱ्यापैकी सोन्याचा आकार पण कमी आहे आणि त्यावेळी ज्या मोहरा होत्या त्या सोन्याच्या होत्या.
बरोबर. अच्छा. बरोबर. बरोबर.
बऱ्यापैकी महाराजांनी सोन्याची व्हॅल्युएशन खरोखर त्यावेळी जास्त होती आणि सर्वसामान्य लोकांच्याकडे कुठली जावी ते तांब्याची शि शिवराई जावी आणि सोन्याचं सुवर्ण होऊन महाराजांनी त्यावेळी काढले होते.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि हिचं टांगसाय रायगडला महाराजांच्या जिथं राज्याभिषेक झाला तिथं आपलं टांगसायमध्येच ही दोन्ही नाणी अंकित केली होती.
बरोबर. नक्कीच, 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 नक्कीच. बरं, तर यानंतर ना आपण इकडे धोप सुद्धा बघू शकतो. जे आपण महाराजांची सोबत जी धोप होती त्याचेच इथे काही प्रकार आहेत आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचं संरक्षण करण्यासाठी ज्या ढाली होत्या त्या ढालींचे सुद्धा खूप सारे वेगवेगळे प्रकार आहेत. सरांकडून जाणून घेऊया की किती महत्त्व होतं त्यांचं आणि काय काय वेगवेगळे प्रकार आहेत ते.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण फक्त युद्ध खेळताना खेळताना फक्त वार करणे महत्त्व नाही, तो वार झेलणं आणि झेलताना तो अतिशय चांगल्या प्रकारानं आपल्या अंगावरती घेऊन किंवा तो लपवणं किंवा त्याला विरोधाभास देणं हे सगळ्यात महत्त्वाचं गरज आहे.
बरोबर. नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
आणि ह्यासाठी आपल्याला कसं आहे, आपल्या आपल्या भागामध्ये बऱ्यापैकी चामडी ढाली मिळतात. मग त्यामध्ये गेंड्याचे काय असतात, रेड्याचे काय असतात, राजस्थानात तुम्ही गेल्यानंतर पोलाद असतात, काही पितळ असतात, अशा प्रकारे वेगवेगळ्या तुम्हाला ढाली तर पाहायला मिळतात.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे डिफेन्स करण्याचं एक चांगलं जे गोष्टी होत्या ते ढाल होतं. आणि बऱ्यापैकी आता आपण म्हणतो ना ढालींचं वेट, ढालींचं वेट पण कमीच असतं. बऱ्यापैकी ढाली जेवढं मेटल तुम्ही वाढाल तर तुमचं वेट वाढतं, युद्ध खेळताना तुम्हाला त्रास होतो, म्हणून बऱ्यापैकी चामडी ढाली जास्त त्या काळात वापरल्या गेल्या होत्या.
बरोबर. नक्कीच, नक्कीच. बरोबर. वापरल्या जायच्या. महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर महाराजांनी समस्त हिंदुस्थानासाठी त्यांची नाणी चलनात आणली, पण त्याआधी मुघलांची सुद्धा नाणी होती. ती मुघलांची नाणी सुद्धा इकडे बघू शकतो.
सर, मुघलांच्या नाण्यांना सुद्धा तेवढाच इम्पॉर्टन्स होता असं बोलायला काही हरकत नाही, कारण का महाराजांच्या आधी जे काही राज्य होतं ते मुघलांचंच होतं. त्यांची नाणीसुद्धा आज देखत वारसा करतात, त्याच्या पाठीमागे काही कारण आहे, कारण का खूप वेळा असं असतं की मुघलांच्या गोष्टी का आपण ठेवायच्या, पण त्याला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. काय सांगाल मुघलांच्या नाण्यांबद्दल?
सर्व सांगा म्हणजे म्हणजे शत्रू जितका मोठा आहे त्याच्यावरती आपल्याला आपण किती मोठे आहे समजतं.
बरोबर,
सगळ्यात महत्त्वाची ती गोष्ट आहे. औरंगजेब किती मोठा आहे जाऊ दाखवल्याशिवाय आपल्याला महाराज किती मोठे होते समजणार नाहीत.
समजणार नाही.
त्यापैकी किती मोठ्या पातशाही गेल्या आणि बुडल्या पण, कारण अजूनही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आता तो प्रत्येका तोंडी येतं. आपण फक्त महाराष्ट्रावरती कंट्रोल पाहत होतो फक्त महाराजांचं, कारण तीन चार जिल्ह्यांचं राज्य म्हणून.
बरोबर, बरोबर.
मात्र महाराजांचं जे आता जे साम्राज्य अटक पण होतं त्याला आता जगाने मान्यता दिल्यागत आहे आता अवस्था.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
इतका मोठा स्वानी आपल्या ह्या शस्त्र दालना कॉईन दालनामध्ये तुम्हाला इसवी सन पूर्वपासूनची कॉईन्स आहेत.
क्या बात है.
मगध मगध साम्राज्य आहे, चोलांचे आहेत, पृथ्वीराज चव्हाणांचे कॉईन्स आहेत, विविध शाहींचे कॉईन्स आहेत.
बरोबर. हम्म, हम्म,
ह्या तुम्हाला ब्रिटिश आणि आपले भारत स्वतंत्र झाल्यानंतर जी नाणी मिळाली, का टांगसामधून काढली, ती नाणी तुम्हाला इथं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
जवळजवळ हजार नाणी इथं तुम्हाला पाहायला मिळतील.
बरोबर, बरोबर. बरं, तर या सगळ्यांमध्ये ना खंजराली हे शस्त्राने मी पहिल्यांदा बघितले, कारण का ना तलवार असेल, दांडपट्टा असेल, वाघनखं असतील, बिछवा असतील, खूप साऱ्या अशाच शस्त्राच्या दालनामध्ये वगैरे मी बघितले होते. पण खंजरालीचा काय इतिहास आहे, खंजराली सुद्धा किती घातक होती आणि त्याचा सुद्धा इतिहास किती महत्त्वाचा आहे?
सगळ्यात महत्त्व म्हणजे तुम्ही पाहता तर इथं तुम्हाला पाहिजे की हे विजयनगरी साम्राज्यामधलं एक चांगलं शस्त्र आहे.
अच्छा,
आता ह्या शस्त्रामध्ये एक वैशिष्ट्य म्हणजे हे सेल्यामध्ये धरतात, ठेवलं जातं. मात्र ह्या ह्या गोष्टीने आपल्याला एक गोष्ट समजते, निसर्गातली एकही वस्तू ती उपयोगात आणून तिचा वापर शस्त्रामध्ये केला जातो. हे नाण शस्त्रातून तुम्हाला समजतं.
बरोबर.
आता बघा, तुम्हाला पॅनलवरती समजेल, हे बोन आहे, मूठ, हे हस्तिदंत आहे, हा उडण आहे, ह्याच्या नसेचा प्रकार आहे, हा पितळ आहे आणि हा पुन्हा उडण आहे.
हम्म, हम्म. अच्छा, बरोबर. हां हां,
म्हणजे निसर्गाच्या गोष्टीचा सजीव, निर्जीव आणि सगळ्या गोष्टीचा शस्त्रांच्या हँडलमध्ये उपयोग केला आहे.
क्या बात है.
त्याचबरोबर इथं आहे हे हस्तिदंताचं काम आहे.
अच्छा,
ह्याच्यावरती शिल्प काढलेले आहेत आणि ह्याच्यावरती पूर्ण चांदीचं काम केलं आहे.
बरोबर.
म्हणजे नैसर्गिक घटकातला उपयोग हा शस्त्र सजवण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे केला जातो. हे तुम्हाला या शस्त्रांमध्ये दिस दिसतात.
क्या बात है, क्या बात है. म्हणजे शस्त्र हे फक्त लढण्यासाठी तर होतच होते, पण त्याला किती सुंदर बनवू शकतो त्याचा उदाहरण पूर्णपणे इकडे आहे. कारण का हस्तिदंताचा वापर जर आपण शस्त्र सजवण्यासाठी करतोय तर ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. सर, पुढे सुद्धा खूप सारे शस्त्र आहेत, आपण ते सुद्धा बघूया. सुरुवातीला ज्या धोपेचं आपण वर्णन घेतलं किंवा ज्या धोपेबद्दल आपण ऐकलं ना, त्याचेच वेगवेगळे प्रकार सुद्धा इकडे आहेत. सर, धोपच आहे, काय सांगाल धोपेबद्दल?
हो, सर्व महत्त्वाचे म्हणजे ज्या धोपे असतात ते आपल्याला कमरेला किंवा शिलाला अडकता येत नाहीत ते घोड्यावर.
बरोबर.
मात्र हेच आपल्याला धोप कसे ते धोपेमध्ये काही प्रकार केले ते कमरेला बांधता येतील.
अच्छा,
म्हणजे आपल्याला कुठल्या कार्यक्रमात जात असेल तर तुम्हाला आपल्या कमरेला बांधून ह्या धोपे, म्हणजे हा पण प्रकार हा धोपेचा आणि हा एक वेगळा जे सरदार घराणे असतात ते बऱ्यापैकी ह्या प्रकारचे शस्त्र तुम्हाला वापरताना पाहायला मिळतील.
बरं. शस्त्र जेवढं महत्त्वाचं असतं ना तेवढं ते शस्त्र सुरक्षित ठेवणं सुद्धा महत्त्वाचं असतं.
आधीच्या काळामध्ये असेल किंवा आताच्या काळामध्ये ना कुलपांचा खरंच खूप महत्त्व होतं, पण आता जे आपण लॉक बघतो, जे कुलूप बघतो ना, खरंच खूप साध्या पद्धतीचे आहेत. शिवकाळामध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे कुलूपं होतीच होती, पण या सगळ्या दालनामध्ये ना माझं लक्ष वेधलं ते या कुलपांनी. सर, वेग प्रत्येक कुलूप हे त्याच्यापेक्षा वेगवेगळं आहे, म्हणजे त्याला उघडण्याची पद्धत सुद्धा तेवढीच वेगळी असेल आणि तेवढं डिफिकल्ट सुद्धा असेल. काय सांगाल? आणि त्यातल्या त्यात ना मराठा पद्धतीचे कुलूप, मराठा पद्धतीचे कुलूप पण सुद्धा आहेत. सरांकडूनच माहिती घेऊया. सर, काय सांगाल एकंदरीत या सगळ्या कुलपांबद्दल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरांनी सांगितल्याबद्दल की कुलूप हे संरक्षणासाठी बऱ्यापैकी आपल्या वस्तू किंवा ऐवज रक्षण करण्यासाठी कुलपा उपयोग केला जातो.
बरोबर.
आता ह्या कुलपामध्ये वैशिष्ट्य असे की तुमच्याकडे चावी असेल, त्या कुलपाचं तुम्हाला तुमच्या चावी दिली आणि तुम्हाला कुलूप काढलं उघडता येणार नाही जोपर्यंत तिची टेक्नॉलॉजी कुठल्या प्रकारे असते ते जोपर्यंत समजत येतं.
हम्म. बरोबर.
हे बटन तुम्हाला प्रेस केल्यानंतर लॉक उघडतं.
अच्छा.
आता ह्या ह्या कुलपाला चार चावी आहेत, चौघांसाठी चावी द्यायची, एकत्रित खजाना ठेवलेला आहे, चौघं एकत्र असल्याशिवाय लॉक उघडणारच नाही.
बरोबर. हां. बरोबर. अच्छा, म्हणजे चार चाव्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या माणसाकडे.
वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठेवायच्या त्याच्या त्याशिवाय म्हणजे हे ऑटोमॅटिक चार चावी घातल्याशिवाय कुलूप उघडत नाही.
अच्छा. क्या बात है.
म्हणजे असे वेगवेगळे आहेत. काही ठिकाणी काही लॉकमध्ये बारूद असतात आणि चावी ठेवलेली असते, घातल्यानंतर स्फोट होतो ठोकल्यानंतर, कारण दारू ब्लास्ट होते, स्फोट होतो.
अच्छा. हां. बरोबर.
म्हणजे बऱ्यापैकी चोर दरवाजांना असे वापरायचे आणि विविध प्रकारचे कालखंडामधले विविध प्रकारची अशी ही कुलपं खरोखर आज ह्याचे अजूनही सुस्थितीत आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
आणि माझ्या अनेक कलेक्शनमध्ये तुम्हाला पाहेल की बारा किलोचं पण लॉक आहे, ते पण गड किल्ल्यांचे हो.
बारा किलोचं
आणि गड किल्ल्यांच्या दरवाजेवरती आता मला वाटतं आपल्या घरांची दरवाजांचे वजन इतके नसेल तेवढे ते लॉकचे वजन वजन असेल.
लॉकचं वजन आहे. म्हणजे बारा किलोचं लॉक जेव्हा त्या काळामध्ये गडांचे जे दरवाजे होते ते संरक्षणासाठी, म्हणजे विचार करा की जर बारा किलोचं लॉक असेल तर तो दरवाजा केवढा मोठा आणि मजबूत असेल. पुढे आल्यावर ना सर मला कटार सुद्धा बघायला मिळाले, मराठा कटार आहे. कारण का ना कटार आत्ताच्या काळामध्ये आपण बघू शकतो, अ, शास्त्रीय संगीताच्या निमित्ताने वगैरे कटारचा वापर केला जातो, जे नजराणा किंवा एक बक्षीस म्हणून देण्यात येतं. पण कटार सुद्धा किती महत्त्वाची होती, कारण का जेव्हा आपण महाराजांचा पहिली प्रतिमा बघितली त्या प्रतिमेमध्ये शेल्यामध्ये ही कटार होती आणि कटार सुद्धा महाराजांनी खूप चांगल्या पद्धतीने वापर केला आहे कटारचा. काय सांगाल त्याबद्दल?
कट्यार हा म्हणजे आपला पंच, पंचाचं म्हणजे आपल्या पंचातून जेवढा वार मोठा असतो हा कट्यारीचा असतो.
अच्छा. बरोबर. बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सहजासहजी केअर करता येईल असं शस्त्र आहे.
बरोबर.
आणि मराठा कट्यार म्हणजे हे अखंड आहे.
अच्छा.
मोघल कटारे असतात ते रिपीटिंग असतात, म्हणजे डबल केलेले असतात. म्हणजे आपण टाकापासून टिकाऊ जे करतो म्हणजे ब्लेड मोडले तलवारचे त्याला रिपीटिंग करायचं आणि कट्या बनवायचे, ही मुघल पद्धत होती.
बरोबर. बरोबर.
आणि मराठ्यांची जी कट्यार असते त्याला नक्षीकाम अतिशय कमी असतं, मात्र अखंड असतं, त्यामुळे जेना अख बनवलेलं असतं.
वा. अच्छा, म्हणजे एकाच धातूपासून पूर्णपणे बनवलेली असते. क्या बात है.
आणि ही कट्यार असते. आणि बऱ्याच मुघल कट्यार किंवा काही विविध संस्थांची जी कट्यार होती ती रिपीटिंग होते, म्हणजे त्याच्यावरती ब्लेड वेगळे, हँडलचा पार्ट वेगळा, जोडकाम करून बनलेली होती.
अच्छा. जोडकाम करून बनवलेले असं.
मात्र मराठी हा अखंड, त्याच्यामुळे वार हा एकदम परफेक्ट बसत असेल.
क्या बात है, क्या बात है. म्हणजे शस्त्र बनवण्याची सुद्धा तेव्हाची पद्धत खरंच खूप वेगळी होती. जसं सर बोलले की मुघलांच्या काळामध्ये अखंड तलवार कटार नसेल बनायची तर ती जोडकाम करून जी रिबेटिंगवाली त- कटार असते ती बनायची. मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवले सर की फक्त प्रत्येक योद्धा, मग तो मुघल असू दे, मराठा असू दे, प्रत्येक योद्धा हा फक्त शस्त्र हे मारण्यासाठीच त्याचा वापर करत नाही, तर ते शस्त्र बनवण्याची सुद्धा तेवढीच टेक्निक होती आणि तेवढंच महत्त्वसुद्धा होतं. कारण का जर जोडकाम केलेली शस्त्र नेमक्या काळामध्ये किंवा युद्ध होत असताना जर तुटली तर त्याचा खूप जास्त निगेटिव्ह इफेक्ट होऊ शकतो. आणि मला तर वाटतं हे मराठ्यांना मराठ्यांना बोलण्यापेक्षा महाराजांना ती कन्सेप्ट कळायला होते, म्हणून या पद्धतीची शस्त्र बनवणं तेवढंच गरजेचं होतं. वाघनख असू दे, धोप असू दे, तलवार असू दे, या सगळ्या शस्त्र महत्त्वाची होतीच होती. पण या सगळ्या शस्त्रांमध्ये एक शस्त्र असं दमदार होतं जे गडकिल्ल्यांवर त्याचा वापर केला जायचा आणि या जागेवरून दुसऱ्या जागेचा गड किंवा किल्ला असू दे किंवा जेवढी पण शस्त्रावळी असू दे ती नष्ट करायची असतील तर त्या शस्त्राचा वापर असायचा आणि ते शस्त्र म्हणजे तोफ. सर, प्रत्येक गडावर ना वेगवेगळी वेगवेगळी तोफ आहे, प्रत्येक तोफीचं वेगवेगळं महत्त्वसुद्धा आहे आणि नावसुद्धा आहे. आणि मी इथे बघतो की इशारती तोफ आहे, कारण का आम्ही जी तोफ बघतो ना त्याची साईज वगैरे पूर्णपणे वेगळी असते. किती महत्त्वाची होती इशारती तोफसुद्धा, आणि या सगळ्या रणनीतीमध्ये, या सगळ्या शस्त्रांमध्ये तोफेचं काय वेगळेपण होतं?
सर्व महत्त्व म्हणजे शस्त्र हे प्रत्येक महत्त्व असतं.
बरोबर.
प्रत्येक क्षणाला मृत्यू होतो त्यावेळी आणि तो थोपवण्याचं काम हे शस्त्र करत होतं.
बरोबर. नक्कीच.
त्याप्रकारे इशारती तोफ हा एक प्रकार आहे.
हम्म.
म्हणजे आपली मोठी तोफ असते ना, तीच वर्किंग करतं.
हम्म.
म्हणजे आपण फटाके वाजवतो, सिग्नल देतो, हे सिग्नलचं काम करतं.
बरोबर, बरोबर. अच्छा.
बारापकीला बत्ती यायची, दारू भरायची, ठेचायची, पॅकिंग मारायचं, इथं होल आहे, इथून वाद काढून लावायची, म्हणजे सिग्नल देण्याचं काम, म्हणजे इशारा देण्याचं काम हे करतो. म्हणजे आजही आपणला ह्या गोष्टीने एक समजलं पाहिजे की आजही आपण भरकटलो नाही आहे.
हम्म, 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 हम्म.
आपण जाय वाट आपल्याला एकच आहे की शिवचरित्र वाचलं पाहिजे आणि त्याचं खरोखर प्रत्येक बेसच्या बेसपर्यंत म्हणजे पुढच्या पिढीपर्यंत नेण्याचं आपण काम केल्याशिवाय ह्या गोष्टी आणि हे बारकावे आणि जीवनामध्ये आपण जर का चांगलं घडत असेल तर शिवकार्य वाचल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे.
नक्कीच. नक्कीच. म्हणजे सर मला एक गोष्ट आता प्रकर्षाने जाणवली आहे किंवा म्हणजे एक अशीच क्लिक झाली, जर मी चुकत असेल तर मला सांभाळून घ्या, जर माझी चूक झाली असेल तर मला दाखवा. पावनखिंड जेव्हा लढत होती त्या पावनखिंडामध्ये बाजीप्रभूंनी महाराजांना सांगितलेले की महाराज तुम्ही सुखरूप गडावर पोहोचल्यावर तोफेचे तीन आवाज करा.
बत्ती
तर म्हणजे इशाऱ्याती तोफ तीच होती का का म्हणजे?
नाही, बत्ती इशारा म्हणजे सिग्नल हा कुठलाही असो, ती मोठी तोफ असो मोठी, कारण हिचा आवाज काही रेडिएशनपर्यंत जाणार आहे, तिचा मोठा येणार आहे.
बरोबर, बरोबर, बरोबर.
मग त्यावेळी जे लिखाणामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या मोठ्या तोफेला बोलले होते बत्ती देण्यासाठी, बत्ती देणे त्याचा आवाज येईल.
अच्छा. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग ह्या गोष्टीचं काही काही ठिकाणी वेगळे अर्थ काढतात, काही नाही, परंतु बऱ्यापैकी तो सिग्नल त्याचं काम त्या आवाजाने केलं आणि हेच प्रत्येकाला समजलं.
बरोबर. हम्म.
प्रत्येकाचा आवाज हा पूर्ण प्रत्येकाच्या हृदयापर्यंत कानापर्यंत गेला पाहिजे, कारण आता प्रत्येक आवाज दाबला गेला जातोय आणि हा खरोखर गेला पाहिजे.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. हां. नक्कीच नाही, खरंच खूप भारी वाटतंय. अहिल्यानगरमध्ये आलो आहोत, महाकरंडक स्पर्धा सुरू आहे आणि साडेतीनशे वर्ष पूर्ण होतात महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला आणि त्याच निमित्ताने जी काय आपण शस्त्र बघितली ती फक्त त्याचा वापर मारण्यासाठी नव्हता, तर त्याचा वापर स्वतःचं संरक्षण करण्यासाठी सुद्धा होता. तुर्तास सर मी इथे थांबतो. खूप सारे शस्त्र आता मला पर्सनली बघायचे आहेत, एकट्यामध्ये बघायचे आहेत आणि मला स्वतःला जाणून घ्यायचं की याच्यातून मला काय कळतंय. तोपर्यंत धन्यवाद.
खूप सुंदर अशी माहिती खूप चांगल्या आणि साध्या शब्दामध्ये दिली त्याबद्दल. आणि तुमच्यासोबत तुमची नंतरची जी पिढी आहे त्या पिढीसुद्धा सोबतसुद्धा मला गप्पा मारायला खूप आवडतील. पुन्हा एकदा सर खरंच खूप धन्यवाद letsup सोबत गप्पा मारल्याबद्दल सुद्धा.
धन्यवाद धन्यवाद सर.